ही निवडणूक आपल्याला खूप गांभीर्याने घेण्याची गरज आहे. तशी ही निवडणूक फार सोपी आहे आणि ही निवडणूक जर तुम्ही यशस्वी केली तर पुढची पण फार सोपी आहे. अमल महाडिकांना आमदार करण्यापासून कोण रोखू शकणार? ज्यावेळेस मुश्रीफ साहेब, मंडलिक साहेब, कोरे साहेब आणि तुम्ही सगळे असले की अमल महाडिक आमदार झाले जमायत. परंतु लोकसभेमध्ये संजय दादा मंडलिकांना दक्षिण मतदारसंघातून चांगलं मताधिक्य देणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. बंधूंनो, या जिल्ह्याचे जे माजी पालकमंत्री आहेत त्यांना एक सवय आहे, नरेटिव्ह किंवा एक परसेप्शन सेट करण्याचा प्रयत्न करतात, कारण ते निष्क्रिय आहेत. 15 वर्ष ते आमदार आहेत, 10-12 वर्ष ते मंत्री आहेत, जिल्ह्यातल्या सगळ्या संस्था त्यांच्या ताब्यामध्ये आहेत, परंतु कोल्हापूरच्या जिल्ह्याच्या विकासासाठी एकही चांगलं काम ते करू शकले नाहीत. हे त्यांचं अपयश आहे. ते अपयश लपवण्यासाठी सगळ्या भानगडी करतात. हा दोन कामांचं त्यांना श्रेय द्यावं लागेल. एक, जे IRBचे रस्ते आपल्याला आपल्या टोल लादलं होतं आपल्या मानगुटीवर, ज्याचे पैसे अमल महाडिक आणि चंद्रकांत दादांनी 450 कोटी रुपये त्या कॉन्ट्रॅक्टरचे भागवले, तो आपल्या मानगुटीवर लादला. आणि दुसरी थेट पाईपलाईन, ज्याचं अजून पाणी, मी परवा सांगितलं तर मध्ये खासदार त्यानंच आंघोळ करतात म्हणजे. आता काय बोलावं बाबा, आज सुद्धा पेपरला बातमी आहे. तुम्ही गेल्या एक महिन्याचे पेपर काढून वाचा, गेला एक महिना रोज पेपरमध्ये बातमी आहे की पाणी आलेलं नाही, पाणी येणार नाही, पाणी येऊ शकत नाही. आज तर चांगली मोठी बातमी आलेली आहे की डिस्ट्रीब्युशन सिस्टीमच नाही आहे. जे एक महिन्यापूर्वी मी सांगितलं होतं की अजून लाईन झालेलं नाही, त्यामुळे पाणी आलेलं नाही, येऊ शकत नाही, ह्यांनी आपला शो केलेला एकट्यानं जाऊन, ते आज पेपरला सुद्धा आलेलं आहे. ही दोन कामं मात्र त्यांनी कोल्हापूरवर उपकार केले म्हणूया किंवा कोल्हापूरला खड्ड्यात घालण्याचा प्रयत्न केला म्हणूया किंवा काय म्हणायचं ते म्हणूया, परंतु ते अपयशी असल्यामुळं प्रत्येक वेळी आपल्या स्वार्थासाठी कुणाचा ना कुणाचा आधार घेतायत. गेल्या वेळी मंडलिक साहेबांच्या वेळेस सुद्धा त्यांनी आमचं ठरलंय म्हणले, आता म्हणतायत ते जनतेचं ठरलं म्हणतायत. हे कुणाचं ठरलेलं नाही, हेच ठरलेलं असते. हे त्याचं एकट्याच माझं ठरलंय, पण ते लोकांच्यावर लादायचं. आता या निवडणुकीमध्ये तुम्ही बघा, या महिन्याभरात ते विकासाबद्दल काय बोललेत का, किंवा विकासाची काही चर्चा होती का? संविधान बदलणार, लोकशाही जे धोक्यात आलेली आहे आणि मंडलिक साहेबांना बदला मग शहर बदलेल, हे असल्या पद्धतीचे वायफळ गप्पा मारण्याचं काम हे नेहमीपणानं ते करत आलेले आहेत. म्हणून या निवडणुकीमध्ये बंटी पाटलासारखा एक द्वेषी नेता, बंटी पाटलांसारखा एक दहशत निर्माण करणारा, दबाव निर्माण करणारा या नेत्याचं राजकारण जर संपवायचं असेल तर ही निवडणूक ही आपल्यासाठी एक चांगली संधी आलेली आहे. मला फार आनंद झाला साहेब, काल गोकुळ दूध संघाच्या अरुण डोंगळे साहेबांनी एक मास्टर स्ट्रोक दिलेला या निवडणुकीमध्ये, मास्टर स्ट्रोक. त्यांनी थेट मुख्यमंत्री महोदयांशी संपर्क साधून सांगितलं, गोकुळची संपूर्ण ताकद ही संजय मंडलिक साहेबांच्या पाठीशी उभा राहणार. म्हणजे तुमचा विजय तर होणारच होता, पण आता मताधिक्य साहेब मंडलिक साहेब तुमचं फार मोठं वाढलेलं आहे, मताधिक्य वाढलेलं आहे. कारण गोकुळची यंत्रणा, गोकुळची ताकद ही फार मोठी आहे आणि मला वाटतं ह्याचा चांगला ठोसा सुद्धा त्यांच्या नाकावर बसलेला आहे. आपल्याला आपले पंतप्रधान कोण पाहिजेत, आपला देश कुणाकडे सुरक्षित आहे, आपल्या मुलाबाळांचं भवितव्य कुणाकडे सुरक्षित आहे, हे ठरवण्याची ही निवडणूक आहे आणि हे आपल्याला सोपं आहे. दक्षिण मतदारसंघामधल्या मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे की हुर्र्या करून आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं नाही. एक एक मत मतदार यादी घेऊन माळीसाहेब आपल्याला काम करावं लागेल. मतदार यादी घेऊन हे आला ते आला कोण आला याची काय चर्चा करण्याची गरज नाही. अमल महाडिक सर्वोत्कृष्ट इन्फ्रास्ट्रक्चर भारतामध्ये निर्माण करण्याचं काम मोदीजींनी केलं हे आपल्याला लोकांना सांगावं लागेल. जगातला सगळ्यात उंचीवरचा रेल्वेचा ब्रिज चिनाब ब्रिज आज आमच्या भारतामध्ये आहे. जगातला सगळ्यात मोठा पुतळा स्टॅच्यू सरदार वल्लभभाई पटेलांचा आज आपल्याकडे गुजरातमध्ये आहे. जगातला सगळ्यात मोठा सागरी सेतू अटल सेतू आज आपल्या भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये आहे. जगातील सगळ्यात उंचावर असणारा टनेल आज आपल्या हिमाचलमध्ये आहे. जगातलं सगळ्यात मोठं कन्व्हेन्शन सेंटर भारत मंडपम म्हणून आज आपल्या दिल्लीमध्ये आहे. जगातलं सगळ्यात सुंदर देखणं अनेक गोष्टी G20 सारखा कार्यक्रम आपण पाहिला. G20 हे आपल्यासाठी ऊर भरून येणारा कार्यक्रम आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान पुढे चालत होते आणि 20 देशाचे पंतप्रधान त्यांच्या पाठीमागे चालत होते, हे आपल्यासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे.